नमस्कार, आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताचं विसर्जन कसं करायचं हे पाहणार आहोत. जेवढं पूजा मांडण्याला महत्त्व आहे तेवढंच ते विधिवत विसर्जन करण्यालाही आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मी व्रताची पूजा मांडली जाते. शुक्रवारी तिचं विसर्जन करायचं असतं. लक्ष्मी व्रताच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी लवकर उठून स्नान करून मग विसर्जन करायचं आहे. आता पहा, जो दिवा लावलेला आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे, फक्त त्याची जागा बदलायची. दिवा बिलकुल विझवायचा नाही, तो दिवा देवघरात ठेवायचा आहे. दिवा लावलेला नसेल तर दिवा लावायचा, अगरबत्ती ओवाळायची, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, कलशाला महालक्ष्मीला हळदी कुंकू लावायचं. जे महालक्ष्मीची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे, दिवा आहे, ह्या सर्वांना हळदी कुंकू लावून घ्यायचं, स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर अक्षता व्हायच्या, दूध साखरेचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि पूजेमध्ये काही चुकून राहिलं असेल किंवा काही चूक झाली असेल तर क्षमा याचना करायची. हे दूध आहे हे नंतर प्रसाद म्हणून प्यायचं. आता सुरुवातीला जे आपण फुलं वाहिलेली आहेत, महालक्ष्मीला वेणी घातलेली आहे, हे सर्व फुलं आहे एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि नंतर त्याचं निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं आहे. त्यानंतर गणपतीची आणि महालक्ष्मीची मूर्ती आहे ती व्यवस्थितपणे कोरड्या फडक्याने पुसून घ्यायची आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवायची. शंख पण पुसून घ्यायचा, घंटी पुसून घ्यायची आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. महालक्ष्मीच्या पुढे जो विडा ठेवलेला आहे त्यामधील जे खारी, खोबरं, सुपारी आणि बदाम हे जे आहे हे तसंच ठेवून द्यायचं आहे आणि पुढच्या वेळी पानाचा विडा ठेवताना ते साहित्य वापरणार आहे. महालक्ष्मीची ओटी भरलेली आहे, तो नारळ आणि ब्लाऊज पीस काढून व्यवस्थित ठेवून द्यायचा. त्यानंतर मुखवटा आहे तो काढून स्वच्छ पुसून व्यवस्थितपणे ठेवायचा, दागिने ठेवून द्यायचे. नारळ जो आहे तो हाच नारळ आपण चार गुरुवारी वापरणार आहे, म्हणजे जेवढं मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार येतात त्यावेळी तोच नारळ वापरायचा आहे. नारळ व्यवस्थित ठेवायचा. कलशामध्ये जी पत्री पानं वाहिलेली आहेत ती काढून घ्यायची. त्यातील नागवेलची किंवा विड्याची पानं आहेत ते तुम्ही खाऊ शकता. बाकीची पानं आहेत त्याचं निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं. त्यानंतर महालक्ष्मीची तस्वीर व्यवस्थित पुसून घ्यायची. कलशाला नेसवलेली साडी घडी घालून व्यवस्थित ठेवायची. कलशामध्ये सुपारी आणि पैसा आहे तो काढून घेऊन पुढच्या वेळी तो वापरायचा आहे, तसाच जपून ठेवायचा. त्यानंतर कलशातील पाणी झाडांना घालावे. फळं आहेत ती प्रसाद म्हणून कुटुंबातील सदस्यांना द्यावी. गणपती बाप्पाच्या महालक्ष्मीच्या आसनासाठी जे तांदूळ वापरलेले होते ते तांदूळ काढून घेऊन जेव्हा आपण भात बनवतो त्यावेळी त्यामध्ये मिक्स करायचे आहेत. त्यानंतर जे कलशाच्या खाली जे तांदूळ ठेवलेले आहेत तेच तांदूळ आपण प्रत्येक गुरुवारी वापरणार आहोत. म्हणजे कलशाच्या खाली तेच तांदूळ ठेवायचे. हे तांदूळ बांधून व्यवस्थितपणे ठेवायचे.
चौरंगावरील वस्त्र घडी करून आणि चौरंग त्यांच्या मूळ जागी ठेवून द्यायचा. ठिकाणी पूजा मांडलेली आहे तिथे हळदी कुंकू वाहून लक्ष्मीचे स्मरण करायचे, नमस्कार करायचा, कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करायची. तुझा वास सतत घरात राहू दे, तुझी कृपा कुटुंबावरती राहू दे, चांगली बुद्धी दे, चांगलं काम करून घे, तुझी सेवा सतत घडू दे अशी प्रार्थना करायची. पूजा ज्या ठिकाणी मांडलेली आहे त्या ठिकाणी स्वच्छ फडक्याने सर्व पुसून घ्यायचं आहे आणि हे सर्व नाशिवंत जे आहे ते सर्व पानं फुलं वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे किंवा झाडांना घालायचे. अशा प्रकारे गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताच्या पूजेचं विसर्जन करायचं आहे.